अ, आम्हाला जी पोलिसांनी चिठ्ठी दाखवली अ, त्यामध्ये असा उल्लेख आहे की अ, जे दोन व्यक्ती आहेत त्यांनी माझ्या वडिलांना अ, मानसिक अ, त्रास दिला आणि अ, आत्महत्या करण्यास अ, प्रवृत्त केलं, असा त्या चिठ्ठीमध्ये मजकूर आहे.
कोणाकोणाचे नाव आहे त्या चिठ्ठीमध्ये?
त्या चिठ्ठीमध्ये दोन व्यक्तींचे नाव आहे. ते
शेख रशीद.
अ, शेख रफिक आणि अ, जो एक क्लर्क आहे अ, त्याचं नाव अ, तायडे ता तारडे नावाचा क्लर्क आहे.
तारडे तारडे
त्या दोन व्यक्तींची नावं आहेत. त्या
हे शेख रफी रफी कोण आहेत?
एक मिनिट, एक मिनिट.
न्यायाधीश.
अ, त्या अ, जे शेख रफिक आहेत ते न्यायालयातील जज आहेत आणि त्यांच्या हाताखालचा क्लर्क आहे तो तारडे.
तुमचे काय माग?
त्याची स- सखोल चौकशी व्हावी आणि माझ्या कुटुंबाला, अ, माझ्या वडिलांना न्याय मिळावा.
माझ्या मुलानं लिहून ठेवल्याबद्दल माहिती दिली. त्यात म्हणजे न्याय वडवणी येथील न्यायाधीश शेख रशीद,
रफिक.
रफिक रफिक आणि त्याच्या जवळचा कारकून तारडे हे मला मानसिक छळ करीत आहेत व आपलं राजीनामा देण्याबद्दल धमक्या देत आहेत. तरी मला आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. त्याने मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले. आम्हाला न्यायालयाने आमच्या कुटुंबाच्या समाधानासारखा न्याय द्यावा.
अं, तुम्हाला म्हणजे अं, आत्महत्याच वाटते का काय घातपात वाटतो, असा काय संशय वाटतो का तुम्हाला?
आत्महत्याच वाटते आम्हाला. हां, अगोदर संशय वाटू लागला, पण आम्ही चिठ्ठी पाहिल्यानंतर आम्हाला आमच्या मुलाचंच लक्ष दिसलं.
चालतंय, ओके.
त्याची.